पेन्शनधारकांसाठी महाराष्ट्र सरकारने मोठी खुशखबर दिली असून मूळ वेतनात भरघोस वाढ करण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना देखील आता महागाई भत्ता लागू करण्यात आला असल्याने पेन्शनधारकांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली असून यामुळे राज्यातील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. नेमका किती वाढणार तुमचं पेन्शन जाणून घेऊ. नमस्कार, मी सुचिता, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. राज्यातील शासकीय निवृत्ती वेतनधारकांच्या मूळ पेन्शनच्या एकूण रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तब्बल तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला असून आठ महिन्यांची थकबाकी सुद्धा या महिन्याच्या पेन्शनमध्ये मिळणार असल्याने एक प्रकारे राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांपाठोपाठ पेन्शनधारकांनाही मालामाल केला आहे. हा निर्णय केवळ सातवा वेतन आयोग लागू असणाऱ्या पेन्शनधारकांसाठीच नसून सहावा वेतन आयोग ज्यांना लागू आहे त्यांच्यासाठी सुद्धा लागू आहे. तसा जी आर काढत महाराष्ट्र सरकारने खुशखबर दिली आहे. राज्य सरकारी निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारक मान्यता प्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी व अकृषी विद्यापीठे आणि संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे निवृत्ती वेतनधारक, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांचे निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. नेमकी किती वाढणार पेन्शन? एखाद्या पेन्शनधारकाचे दरमहा मूळ पेन्शन एकवीस हजार रुपये असल्यास तर पन्नास टक्के दराप्रमाणे त्यांना दहा हजार पाचशे रुपये महागाई भत्ता मिळत होता. यामध्ये आता त्रेपन्न टक्के दराने अकरा हजार एकशे तीस असा महागाई भत्ता मिळेल व आठ महिन्यांची थकबाकी सुद्धा याच महिन्याच्या पेन्शनमध्ये मिळेल.